बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, भारत माता की, छत्रपति शिवाजी महाराज की जय। श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज नववर्षाच्या स्वागताकरता निघालेल्या मिरवणुकीमध्ये आपल्यामध्ये सामील झालेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी, संजयजी भेंडे, विष्णूजी मनोहर ज्यांच्या पुढाकाराने ही यात्रा सुरू झाली, ते नागपूरचे माजी महापौर संदीप जोशीजी, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि हा गुढीपाडवा खूपच वेगळा आहे, खूप खास आहे, कारण 500 वर्षानंतर प्रभू श्रीराम हे पुन्हा एकदा अयोध्येमध्ये विराजमान झाल्यानंतर आम्ही गुढी उभारतोय. जेव्हा प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला त्यावेळी आम्ही दिवाळी पण साजरी केली, आम्ही गुढी पण उभारली, पण आमचे श्रीराम वर्षानुवर्ष, शतकानुशतक त्या ठिकाणी विजनवासात होते, वनवासात होते. आणि मला अतिशय आनंद आहे की 22 जानेवारीला प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात अयोध्येमध्ये त्या ठिकाणी त्यांची स्थापना झाली आणि म्हणून सांस्कृतिक पुनर्जागरणाचं नवीन पर्व आता सुरू झालेलं आहे असं मी म्हटलं तर ते योग्य ठरेल. आत्ताच प्राजक्तांनी सांगितलं की आमची परंपरा काय आहे, आम्ही नववर्ष का साजरं करतो. खरं म्हणजे या सांस्कृतिक पुनर्निर्माणामध्ये आमचा जो इतिहास आहे, आमची जी संस्कृती आहे, ही पुन्हा एकदा आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत न्यावी लागेल.
आणि आमचा इतिहास इंग्रजांनी लिहिलेला इतिहास नाही, मोगलांनी लिहिलेला इतिहास नाही, तर जगाच्या पाठीवरची सर्वात जुनी सभ्यता असलेल्या भारताचा इतिहास हा आमचा इतिहास आहे, हे आता आपल्याला निश्चितपणे सांगावं लागेल. आमच्या इतिहासातून, आमच्या संस्कृतीतून जी पानं डिलीट करून टाकली ती पानं आता पुनर्लेखित होणार आहेत. आणि आम्ही पराजित मानसिकतेचे लोक नाही, तर वर्षानुवर्ष विजिगीषू मानसिकतेतून संपूर्ण जगाला ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आम्ही भारतीय आहोत, असे आम्ही हिंदू आहोत, हे सांगण्याची वेळ आज आलेली आहे. आणि मोदीजींच्या नेतृत्वात नवभारत आज जग पाहतोय आणि मला विश्वास आहे प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुन्हा एकदा भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विजयाची नवीन गुढी ही येत्या काळामध्ये आपण उभारणार आहोत आणि त्याकरता तुमचा सर्वांचा आशीर्वाद हा प्राप्त होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना आजच्या दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. संदीपजींचं आणि संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि जे जे लोक या ठिकाणी हा जो काही सोहळा आहे हा भव्य करण्याकरता प्रयत्न करतात अशा सगळ्यांचं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.